Rahul गांधींच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रेचा दुसरा अध्याय सुरू झाला आहे. ही यात्रा मणिपूरवरून सुरू झाली आहे. आता असममध्ये असताना या यात्रेमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. नेमकं घडलं काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. Rahul gandhi आपल्या भारत जोडो न्याय यात्रेच्या बसमधून जात असताना त्या बसला काही भाजप कार्यकर्त्यांनी आडवं येण्याचा प्रयत्न केला. हातात भाजप पक्षाचे झेंडे घेत नरेंद्र मोदींच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. भाजप कार्यकर्ते अचानक गाडीसमोर येताच सुरक्षाकर्मींचा जराशी धांदल उडाली आणि त्यांनी त्या कार्यकर्त्यांना बाजूला करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण तेवढ्यात राहुल गांधीही त्यांच्या बसमधून बाहेर येत त्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू लागले. पण घोषणांची तीव्रता वाढताच राहुल गांधीही पुन्हा बसमध्ये आले. त्यांना झालेला विरोध पाहता राहुल गांधींनी बसमधून भाजप कार्यकर्त्यांनाच फ्लाइंग किस दिल्या. नुकत्याच फ्लाइंग किस कॉन्ट्रोवर्सीनंतर राहुल गांधींवरती सडकून टीका करण्यात आली होती. त्यानंतर राहुल गांधींनी विरोध करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना फ्लाइंग किस दिल्याने राहुल गांधींवरती अजून टीका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.